नागपुरातल्या बेलतरोडी पोलीस ठाणे हद्दीत शिवई लाईट सोसायटीत ग्राउंडमध्ये खेळणाऱ्या नऊ वर्षीय मुलाचा विजेचा धक्का लागून दुर्दैवी मृत्यू झाला. बिहान मंडल असं मृत मुलाचं नाव आहे.
शनिवार सायंकाळची ही घटना आहे. बेलतरोडीतील शिवाई लाईट सोसायटीतील बास्केटबॉल ग्राउंडमध्ये बिहान हा खेळत होता. खेळता खेळता ग्राउंडमधील इलेक्ट्रिक पोलला त्याचा स्पर्श झाला. यातच त्याला विजेचा जोरदार धक्का बसला आणि तो बेशुद्ध झाला. लगेच त्याला एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. बिहान हा इयत्ता चौथीचा विद्यार्थी होता आणि आईवडिलांना एकुलता एक होता. त्याच्या मृत्यूने त्याच्या आईवडिलावर दुःखाचा डोंगर कोसळला असून सोसायटीत शोककळा पसरली आहे.